ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मारकडवाडीकडे जाणाऱ्या खासदार शरद पवार यांच्याबद्दल थेटच पहा काय म्हणले चंद्रशेखर बावनकुळे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघात असणाऱ्या मारकडवाडी या गावाने ई व्ही एम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी केली. याच मागणीनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार हे मारकडवाडीला भेट देणार आहेत. त्यांच्या भेटीआधीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले चंद्रशेखर बावनकुळे.
पवार साहेब मारकडवाडीला जात आहेत आणि त्या ठिकाणी विरोधकांनी आम्हाला शांत करण्याची पूर्ण तयारी केलेली दिसते असं सुद्धा ते म्हणतायत सत्ताधाऱ्यांनी, त्याला कसं उत्तर द्या?
शरद पवार साहेबांचा आम्ही सन्मान करतो, पण त्यांनी या वया स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा आपली जमानत वाचवण्याकरता शरद पवार साहेब धडपड करतायत. आणि मारकडवाडीमध्ये आलेले लोक कोण आहेत? पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत. जनता कुठे आहे? जनतेने तर विधानसभेला दाखवून दिलं की लोकसभेचा खोटारडेपणा जो होता तो जनतेने नाकारला आणि विधानसभेला जनतेने आम्हाला भरभरून मतं दिली आहेत. मग एवढंच आहे तर मारकडवाडीमध्ये यापूर्वी ज्या ज्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमवर मतदान झालं त्या मतदानाची आकडेवारी जर बघितली तेव्हा का आक्षेप घेतले नाही? मारकडवाडीमध्ये एकदाच मतदान थोडी झालं आहे, अनेक निवडणुकीत मतदान झालं आहे. मग स्थानिक स्वराज्य संस्थात ईव्हीएमवर झाला आहे, त्यानंतर विधानसभेत ईव्हीएमवर मतदान झालं आहे, मशीनवर मतदान झालं आहे, त्यानंतर विधानसभेत झालं आहे, लोकसभेत झालं आहे, अनेक लोकसभेत अनेक विधानसभेत मतदान झालं आहे, तेव्हा आक्षेप घेतला नाही. पण जाणून बुजून जाणीवपूर्वक या महाराष्ट्राला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या या ईव्हीएमवर मशीनवर दोष देऊन पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं पाप पवारसाहेब करतायत. मला वाटतं जनतेला सारं समजलं आहे. किती नौटंकी केली राहुल गांधींनी केली, पवार साहेबांनी केली किंवा अजून त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. महाराष्ट्र नौटंकीला कंटाळला आहे. महाराष्ट्र विकासाच्या बाजूने आहे. महाराष्ट्राला महायुतीकडनं अपेक्षा आहे आणि महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राला प्रचंड ताकदवान आणि महाराष्ट्राचं महाराष्ट्र हा देशातला क्रमांक एकचं राज्य करण्याकरता आम्ही काम करणार आहोत.
माळशिरस विधानसभा मतदारसंघात भाजपचे राम सातपुते विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उत्तम जानकर यांच्यात थेट सामना झाला. यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे उत्तम जानकर हे आमदार म्हणून निवडून आले. मात्र असे असले तरी याच मतदारसंघातील मारकडवाडी या गावामध्ये काही लोकांनी ई व्ही एम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची मागणी केल्यामुळे ही सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. मतदान झाले, निकाल लागला आणि या गावाने केलेल्या मागणीमुळे सध्या हे गाव चर लक्षवेधी ठरत आहे. याच गावाला आता खासदार शरदचंद्र पवार हे भेट देणार आहेत. या भेटीआधीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपली भूमिका रोखठोकपणे मांडलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.